नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अळूच्या पानांची भजीची आमटी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य खोबरे, कांदा, लसूण आणि याचं वाटण बनवून घेऊ. पहिले खोबरं भाजून घेऊ. खोबरं चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. थोडासा अद्रक अद्रक एक इंचाचा तुकडा. आता खोबऱ्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि खोबरं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आता आपण पहिले आमटी बनवून घेऊ. आता गॅस बंद करून घ्यायचा. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं काढून घ्यायचं. खोबरं किसून घेतलं तरी पण चालतं आणि असे काप केले तरी पण चालतात. आता खोबरं थोडंसं मिक्सरला बारीक करून घेऊ आणि नंतर त्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा टाकून घेऊ. परत पाणी टाकून मसाला चांगला बारीक करून घेऊ. तुम्हाला वाटलं तर थोडीशी खसखस पण टाकायची. आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे आमटीचं. आता आपण आमटी करून घेऊ. तर दोन चमचे तेल, कढाई तापलेली आहे. आता त्याच्यात दोन चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि आपण वाटण केलेलं ते वाटण टाकून घ्यायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अगदी सोपी रेसिपी आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि दोन चमचा आपला घरगुती मसाला. मी मसाला बनवून ठेवते. एक वर्ष टिकणारा, एक दोन वर्ष टिकणारा असा मसाला मी बनवून ठेवते, म्हणजे भाजी बनवायला सोपी जाते. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्या, परत मिक्स करून घ्या. आणि तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत तसंच राहू द्या. आता तेल चांगलं सुटलेलं आहे, मसाला चांगला खरपूस तळला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ.
मसाला चांगला तळला गेला म्हणजे भाजीला छान चव येते. आता मी घरी असं डाळीचं पीठ तयार करून ठेवते. डाळ भाजून घेते आणि चक्कीवर दळून घेते, डब्बा भरून ठेवते. अर्धा किलो डाळ चांगली खरपूस भाजून चक्कीवर दळून घेतलेली आहे आणि डब्बा भरून ठेवते. म्हणजे आपल्याला भाजीला दाटपणा येण्यासाठी वापरता येतं. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये दोन चमचा पीठ वाटीत मोडून घेतलेलं आहे आणि त्या रशामध्ये टाकून दिलेलं आहे. भाजीला चांगला दाटपणा येतो. आता झाकण ठेवून पाच मिनटं भाजी शिजून घेऊ. आता आपण भजीचं साहित्य वाटून घेऊ. लसूण, जिरे, तिखट, मीठ, हळद याचं वाटण बनवून घेऊ. आता हे वाटण झालेलं आहे. आता आळूचे पानं चांगले स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुतलेले आहेत. आता फडक्याने चांगले पुसून घेऊ. आता आळूचे पानं बारीक कापून घेऊ. अशा प्रकारे बारीक कापून घेऊ. ही रेसिपी खायला खूपच छान लागते. अगदी नॉनव्हेजची सुद्धा आठवण येणार नाही, इतकी छान लागते. आणि एक चपाती जास्त खाल इतकी चविष्ट भाजी झालेली आहे. हे बघा, आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आळूचे पानं असे बारीक काप करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि भजीचं वाटण पण त्याच्यात काढून घेऊ. त्याच्यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ, थोडासा खायचा सोडा. सोडा टाकल्यामुळे भजी अगदी मऊ आणि कुरकुरीत होते. बारीक कापलेली कोथिंबीर. आता पीठ मळून घेऊ. आता पीठ मळून तयार झालेलं आहे.
आता आपण भजी बनवून घेऊ. थोड्याशा ओवा हाताने चुरून टाकून घेऊ भजीच्या पिठामध्ये. ही भजीची आमटी चवीला खूप छान लागते. बाजरीची भाकर, भात, चपातीसोबत खूपच छान लागते. बघा, आपला रस्सा पण तयार झालेला आहे. आता आपण भजी तयार करून घेऊ. आता आळू आपण याच्यामध्ये आळूचे पानं वापरलेले आहे, त्याच्यासाठी थोडासा निंब पिळून टाकून द्यायचा, नाहीतर चिंचेचा कोळ टाकायचा. आता निंबू पिळून टाकलेला आहे. परत मिक्स करून घेऊ आणि आपल्या आवडीप्रमाणे भजी तळून घेऊ. आता मी इथे लोखंडी कढाई वापरलेली आहे. लोखंडी कढाईमध्ये तेल खूप कमी लागतं, त्याच्यासाठी मी तळणीचे पदार्थ लोखंडी कढईमध्ये बनवते. हे बघा, अशा प्रकारे भजी बनवून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने पण चांगली कुरकुरीत तळून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी आहे आणि अगदी दहा मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते. आता एका ताटामध्ये गरमागरम भजी काढून घेऊ. बघा किती टम्म फुगलेली आहे भजी. सोडा वापरल्यामुळे खूपच छान भजी फुग टम्म फुगते आणि अगदी कुरकुरीत आणि मऊ लागते. त्याच्यासाठी अगदी थोडासा सोडा वापरायचा, जास्त सोडा वापरायचा नाही, नाहीतर भजी लाल होते. परत दुसरी टेप करून दाखवते. ते आळूच्या पानांचा हा दुसरा प्रकार आहे. पहिला प्रकारचा व्हिडिओ मी अपलोड केला होता, आता दुसरा प्रकार आहे. आळूच्या पानांचे भरपूर प्रकारच्या भाज्या आपण बनवू शकतो.
तुम्हीही करून बघा, तुम्हाला नॉनव्हेज खायची आठवण येणार नाही. आता आपण मै दोन एक महिना नॉनव्हेज वगैरे खात नाही, गणपतीला खात नाही, श्रावण महिन्यामध्ये खात नाही, त्याच्यासाठी असा काहीतरी नवीन प्रकार बनवायचा. हे बघा, आपलं ताट तयार झालेलं आहे. किती सुरेख आणि खूपच छान, चवीला तर खूपच छान, अगदी कुरकुरीत भजी तयार होते. आपण आता रशातसुद्धा भजी टाकून घेऊ तुमच्या आवडीप्रमाणे. रशात भजी टाकली तर रसा खूप चवदार लागतो. त्याच्यासोबत बाजरीची भाकर, कांदा, लोणचं, वरून थोडासा निंबू पिळून घ्यायचा. खूपच चविष्ट, एक भाकरी जास्त खाल इतकी छान चवीची भाजी करून बघा. बघा किती छान दिसत आहे. आ तोंडाला पाणी सुटलं.